चला तर आज आपण बनवतोय मशरूमची सुक्की भाजी. तर ही भाजी अगदी साधी सरळ सोपी आहे. कुठल्याच प्रकारचं वाटण वगैरे न बनवता मी ही भाजी बनवते. तर याआधी मी मशरूम मसाला तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आता आपण मशरूमची सुक्की भाजी बनवतोय. तर त्यासाठी मी सर्वात आधी मशरूम कापून घेतलेत. तर मी अडीचशे ग्रॅम मशरूम घेतले होते. तर मी मशरूम व्यवस्थित असे कापून घेतलेत. त्यानंतर तेल घेतलं आहे, तेल छान तापून द्यायचं आहे. नंतर त्यात जिरा घालायचा आहे. जिरासुद्धा छान तडतडू द्यायचा आहे. जिरा छान तडतडला की कापून लसूण घालायचा आहे. तर लसूण छान परतला की त्यात आपण घालून घ्यायचा आहे कांदा. तर कांदा अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा लवकर परतण्यासाठी त्यात थोडंसं मीठ घातलं तरीही चालेल. तर मी तर थोडंसं मीठ घालून घेते. मस्त गुलाबी होईपर्यंत आपल्याला आपला कांदा परतून घ्यायचा आहे. तर आज कुठलंच वाटण बनवायचं नाही आहे, खूप साधी सरळ सोपी भाजी आहे. तर थोडंसं मीठ घालून घेते आहे, म्हणजे आपला कांदा लवकर परतला जाईल. मीठ घातल्यानंतर लवकर आपला कांदा परततो, पण नंतर भाजीत घालताना मीठ थोडं बेताचं घालायचं आहे. आता घातली आहे लाल चटणी, अगदी एक चमचाभर धना पावडर आणि एक छोटा चमचा हळद आणि मसाला घालते इथे मी. तर अगदी छोटं पॅकेट आहे मसाल्याचं, तर मसाला घालून घेते. हे छान व्यवस्थित परतून द्यायचं आहे. त्यात हा मसाला छान म्हणजे कांदा परतल्यानंतर त्यात आता थोडंसं टोमॅटो घालून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला परतल्यानंतर टोमॅटो घालायचं आहे. टोमॅटो पण आपल्याला छान मऊ होऊ द्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे स्मॅश असं करायचं नाही आहे, फक्त त्याचा कच्चापणा गेला पाहिजे इथपर्यंतच. आता मी त्यात थोडंसं पाणी घालून घेते आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो जो आपला मसाला आपण यात घातलेला आहे ते तो शिजून येईल व्यवस्थित, म्हणून पाणी घालते. नंतर मशरूम टाकल्यानंतर आपण यात पाणी घालणार नाही आहे, त्याच्यामुळं आता आधीच पाणी घालून ही ग्रेव्ही आपल्याला म्हणजेच हा हे जे मिश्रण आहे कांदा टोमॅटो मसाल्याचं हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे कोरडं होऊ द्यायचं आहे मिश्रण, खूप जास्त पाणी ठेवायचं नाही आहे. पूर्णपणे कोरडं झालं त्यानंतरच त्यात मशरूम घालायचे, कारण मशरूमलासुद्धा स्वतःचं खूप जास्त असं पाणी असतं. भाजीत टाकल्यानंतर मशरूमला त्याचं असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्यात दुसरं अजून पाणी टाकायची गरज नाही आहे. आणि मुळातच ही भाजी मी सुक्की बनवते म्हणून पाणी घालणार नाही आहे. तर आता मशरूम टाकून घ्यायचेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ आपण आधीच घातले, त्याच्यामुळे आता मीठ घालायची गरज नाही. कांद्यात आपण मीठ ऑलरेडी घातलेलं होतं. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही कमी घातले तर तुम्ही आता घातले तरीही चालेल.
तर मशरूमला छान मसाला कोट होईल इथपर्यंत मशरूम आपले मिक्स करून घ्यायचे आपल्या मसाल्यासोबत. आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मशरूमला जे पाणी आहे अंगीचं जे स्वतःचं पाणी आहे ते सुटून जाईल. तर तुम्ही बघू शकता आपण पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे किंवा ताटावर सुद्धा मी पाणी ठेवलेलं नव्हतं, तरी किती सारं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. तर झाकण काढूनच आपल्याला आता ही भाजी शिजवून घ्यायची, कारण मशरूम व्हायला फार वेळ लागत नाही, ते वाफीतच होतात. आता मी इथं कोथिंबीर घालून घेते आहे. तर आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची. तर ही पाय पाच मिनटात पाणी याचं पूर्णपणे आटतं आणि अगदी कोरडी आपली भाजी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.